त्रिकोण चौकोन वेगळे करणार आहे. काय करणार आहे? हा, मग आता त्यातलं मला ओवी तू दाखव, त्रिकोण कुठे आहे? त्रिकोण कुठला आहे? त्रिकोण ओवी, त्रिकोण कुठे आहे? हा तो बाजूला ठेव, इथं ठेव, इथं ठेव. हा अथर्व, चौकोन कुठे आहे? हा तो इकडं ठेव, असा इथं ठेव, इथं. हा थांब, आता ह्याच्यातून मला हे शिवराज, ह्याच्यातला त्रिकोण दाखव, शोध. हा तो इथं ठेव. हा आता धनु, तू चौकोन का दाखव. तो बाजूला ठेव. हा आदिराज, ह्या त्रिकोण कुठं आहे? त्रिकोण नाही, चुकलं. हा तू दाखव रुद्रांश, त्रिकोण कुठं आहे? दाखव की असं यातलं काढ की, ह्यातलं शोधा कुठं आहे त्रिकोण? नाही. तू दाखव चैतन्य, त्रिकोण कुठं आहे? चुकलं. हा काय आहे? त्रिकोण. हा बाजूला ठेवायचा. स्वरा, मला दाखव त्रिकोण चौकोन कुठला आहे? कार्तिकला दाखव. छान, टाळ्या वाजवा स्वराला. हा कार्तिक, मला दाखव याच्यातला चौकोन कुठं आहे? छान, कार्तिकला पण टाळ्या वाजवा.
गोल.
हा काय आहे? काय आहे? आणि हा काय आहे रे? काय आहे? गोल. बरोबर. हा काय आहे? त्रिकोण. हा काय आहे? आणि हा काय आहे?